बघितलं तर असं प्रेम झालं का त्याच्या दुसऱ्या मुलीकडे बघण्यापेक्षा ना त्याच्याकडे असं वाटतं की बघत आनंदाचा आहे.
हां हो
फायनल राहिलाय. आमची बैल आम्ही गाडीत भरून दिलेली आहेत आणि इथं फायनलसाठी थांबलेलो आहे का तर बॉस फायनलला गाडी राहिलेली आहे बॉस.
हां रडतोस का?
अहो मग तो रात्री मला वाटलं पण नव्हतं आज बैल फायनल राहील म्हणून, पण रात्री बैल माझ्या स्वप्नात आला आणि आज बैल फायनलला राहिलाय.
हां बर बर. मित्रांनो, म्हणजे सध्या आहोत पुणे जिल्ह्यातल्या भोरमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं वेताळ केसरी मैदान संपन्न होतं आहे आणि अतिशय सुंदर असं हे मैदान संपन्न झालं. जवळपास 47 गट आणि 7 सेमी पार पडले. आणि तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं कोण आहे. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सर्वांचा आवडता लाडका असा महान भारत केसरीचा मानकरी प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज पुणे यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर उर्फ बॉस तो पण मैदानामध्ये आलेला आहे. आणि मित्रांनो, तो सुद्धा फायनलसाठी पात्र राहिलेला आहे. मागचं जे मैदान झालं एक साधारणतः 6-7 दिवसापूर्वी ते झालं सरपंच केसरी आणि आज पार पडतंय ते वेताळ केसरी. तर या मैदानामध्ये सरपंच केसरीमध्ये वजीर आणि सोन्या एक नंबरचे मानकरी ठरले आणि आजच्या मैदानामध्ये सुद्धा सप्तहिंद केसरी सुंदर हा फायनलला पात्र ठरलेला आहे. आणि विशेष म्हणजे मागच्या मैदानाच्या वेळेस एकादश होती, त्यावेळेस तात्या पंढरपूरला गेलेले होते आणि आज तात्या मैदानामध्ये आले. तर तुम्ही पाहू शकता ह्या लाडक्या सुंदरला पाहण्यासाठी भोर भागातील किती असंख्य प्रेक्षक, असंख्य त्याचे आवडते चाहते, म्हणजे सांगता येणार नाही, मोजता येणार नाही इतक्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी त्याचे चाहते जमलेले आहेत. ते एवढं प्रेम, एवढी माया, एवढी चाहता वर्ग हा आपल्या सप्तहिंद केसरी सुंदरनं कमवलेला आहे. तर त्या प्रेक्षकांकडनं, त्याच्या चाहत्या वर्गाकडनं जाणून घेऊया आज तो फायनलला पात्र राहिलेला आहे. काही जण मागे सरकलेले आहेत, पण जे खरे चाहते आहेत ते बोलणार आहेत. दादा नमस्ते, नाव काय आपलं दादा?
नमस्ते. महेश वांजे,
हां, गाव कुठलं?
भोर तालुक्यात दांगवडी म्हणून गावी, निगडे दांगवडी.
बरं बरं. काय सांगाल?
बॉस बॉसच आहे.
हां,
त्यातला बघितलं तर असं प्रेम झालं का त्याच्या दुसऱ्या मुलीकडे बघण्यापेक्षा ना त्याच्याकडे असं वाटतं की बघतच राहावं.
आणि आज तो फायनल,
त्याची गाडी राहिलेल्याचा आनंद कशातच नाही,
तो आज फायनलला पात्र राहिला, त्याच्याविषयी काय सांगाल?
त्याचा तर आनंदच आहे.
हां हो
फायनल राहिलाय. आमची बैल आम्ही गाडीत भरून दिलेली आहेत आणि इथं फायनलसाठी थांबलेलो आहे का तर बॉस फायनलला गाडी राहिलेली आहे बॉसची.
हां हां बरं, म्हणून राहिलेला आहे.
हो.
मित्रांनो, हे प्रेम आहे आणि असंख्य आहेत. शिंदे काका पण आहेत. नमस्ते. नमस्कार. नमस्ते. काय सांगाल आज मागच्या मैदानामध्ये वजीर आणि सोन्या एक नंबरचे मानकरी ठरले, त्यानंतरनं आज सुंदर आणि त्याच्या जोडीला सासवडकरांचा बादल फायनलला पात्र राहिला, काय सांगाल, कसं वाटतंय?
सुंदर सुंदरच आहे.
हां.
तो लाखो दिलं की धडकन नाही.
हां.
सुंदरचा नाद येतात तालुक्यात नाही, महाराष्ट्रात कोणीच करायचा नाही.
कोणीच करायचं नाही. ज्या पद्धतीने त्याला बिग बॉस म्हणतात तसं
बिग बॉस तर नाही, तर सगळ्यांचा बॉसचा बॉसच आहे तो.
बॉसचा बॉस आहे. आणि बघा ना, एवढा सेमीफायनल पळून आला आहे आणि फायनलला पात्र राहिला, एकदम आरामात असा थाटात बसला आहे. जसा महादेवाच्या गाभाऱ्यामध्ये नंदीच बसलेला असतो पुढे सभामंडपामध्ये, त्याच पद्धतीने तो बसलेला.
त्याने अजून पाय पुढं केला नाही तर नंदीसारखा पाय पण त्याचा पुढं असतो.
हा पुढं असतो आणि ते एक फार मोठं शुभ संकेत असतो सगळ्यात. आणि हा छोटा फॅन आहे सुंदरचा. नाव काय तुझं?
मंजित शिंदे.
गाव कुठलं?
वेताळपेठ.
वेताळपेठ. काय सांगशील सुंदरच्या विषयी? सुंदर आज फायनलला पात्र राहिलाय.
देव आहे ते बैलगाडी क्षेत्रातला.
बरं, आणि तुझं नाव काय म्हणाला?
मंजित शिंदे.
कितवीला आहे शाळेला?
आठवी, आता नववीत गेलो.
नववीत गेला. आणि सुट्ट्या लागल्यात का आता? बरं, देव का म्हणतोस तू त्याला?
फॅन आहे आपण मोठा.
आणि दुसरा काय अनुभव तुझा?
म्हणजे
म्हणजे दुसरा काय अनुभव तुला असं काय वाटलं की तो आता नंबर एक नंबर करेल मैदानात?
सातारा कोरेगावपर्यंत पप्पांना घेऊन गाडीवर मैदान बघायला येत होता.
होय का? मग काय सांगतात ते काका?
हो.
कधी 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 सुंदरला कुठल्या कुठल्या मैदानात पाहायला गेलास तू?
सातारला गेलतो.
हां.
शिरवळला.
हां, शिरवळला गेलता. बरं.
इथं विंगमध्ये.
विंगमध्ये. हां.
आणि इथं गोट्यावर जातो.
गोठ्यावर. तुला असं का वाटलं की आपल्या लाडक्या सुंदरला देव म्हणावं म्हणून?
आपल्याला मनापासून बैल आवडतो.
म्हणून देव. बरं, देवाला पाहतो त्याच्यामध्ये, मग देवाला पाहतो तो त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे. आता इथं पण फॅन्स आहेत हे. मित्रा, नाव काय तुझं?
आदर्श संदीप वाघ.
गाव कुठलं?
तांबाड.
तांबाड. कितवीला आहे शाळेत?
नववी.
नववीला आहे. बरं बरं. आणि काय सांगशील, आज सुंदर फायनलला पात्र राहिला आहे?
काय, आम्ही मुंबईवरून आलोय.
मुंबईवरून आलायस, म्हणजे सुट्टीलाच मुंबईला का आता?
हां हां, मावशीची पूजा असून आम्ही इकडे आलो सुंदरला बघायला, फायनलला पात्र झालं म्हणून.
बरं बरं. काय देव आहे.
ते आमच्या बैलगाडी क्षेत्रातलं देव आहे.
बरं बरं.
हां.
आज त्याच्या मावशीची वास्तू शांती असेल, ती म्हणला मला फायनल बघायची आहे सुंदरची.
हां, वास्तुशांती सोडून आला इथं.
अजून फायनल बघायला आला. एक सुंदरचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे ह्याच्या मम्मीनी हातावरती सुंदरचं इथे फोटो काढले, नाव टाकले सुंदर खाली 66 78 टाकले नाव, कारण का देवी म्हणून तो.
हां, बर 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 बर. मित्रांनो, हे कमवलेलं आहे सप्त हिंदकेसरी सुंदरनं. अजून असंख्य फॅन्स या मैदानामध्ये ते दीक्षित आहेत. दीक्षित, काय सांगाल?
काय नाही, सुंदर सुंदर हा बॉसच आहे.
हां
आणि सुंदरचं काय आता किती वर्ष सांगायचं आणि किती किती नाही असा विषय आहे.
हां, किती सांगायचे किती नाही. मित्रांनो, बघू शकता असंख्य प्रेक्षक आहेत. आज कसं वाटतंय, सुंदर पुन्हा एकदा फायनलला पात्र राहिलाय?
नाही, खूप दिवसानंतर आमची म्हणजे बऱ्याच दिवसापासून इच्छा होती, काहीतरी प्रॉब्लेम येत होता सेमीला वगैरे इकडे तिकडं, पण आज फायनलला पात्र झाला आहे.
हां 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 हां, खूप पण एवढा मोठा आनंद आहे.
खूप आनंद आहे, म्हणजे गगनात मावणार नाही एवढा मोठा आनंद झाला आहे.
मित्रांनो, अतिशय हे जवळचे सुंदरचे फॅन्स आहेत. बोल की रे, काय रे?
रात्री बैल माझ्या स्वप्नात आलेला, एक नंबर केलेला आणि अक्षरशः मी त्या पाचवीपासून फॅन आहे त्याला.
हां हां हां,
पहिल्यांदा इथं माझ्या काका सपला तेव्हा इथं रामनाच्या मैदान होतो.
बर बर
भारतात सुंदर बैल तेव्हापासून तेव्हा ते मला आवडतो.
बर बर. आणि तू नाव काय म्हणाला?
सुजल मरकजी.
हां, कितवीला आहेस तू शाळेला?
आत्ता दहावीचा पेपर दिला, आत्ता 11वीला जाईल.
11वीला जाईल. बरं बरं. म्हणजे आता काय 11वीचं का कुठल्या साईडने जाणार, सायन्स का आर्ट कॉमर्स?
कॉमर्स.
कॉमर्स. आणि तुला कधीपासून शर्यतीचा छंद लागला?
पाचवीपासून.
बरं. आणि रडतोस का?
अहो मग तो रात्री मला वाटलं पण नव्हतं आज बैल फायनल राहील म्हणून, पण रात्री बैल माझ्या स्वप्नात आला आणि आज बैल फायनलला राहिलाय.
हां, बरं बरं. मित्रांनो, म्हणजे अक्षरशः रडू नकोस, तर फॅन्ससुद्धा भावूक झालेले आहेत ह्या विषयावरती. चला आता आपण मित्रांनो अजून घेऊया माहिती यांच्याकडनं. मित्रा, काय सांगशील सुंदरच्या विषयी? नाव सांग तुझं.
सार्थक नितीन गोने बोर.
हां, बरं बरं, काय सांगशील त्याविषयी?
काय नाही, बैल चांगला आहे, टॉपमध्येच पळत असतो कुठं पण जाईल तिथं.
हां, बरं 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 बरं. आणि एक आज सुंदर फायनलला पात्र राहायला काय सांगशील त्याविषयी?
काय नाही, चांगला पळाला बैल, चांगला होता तात्यांचा आज.
बरं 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 बरं, चांगलं नियोजन केलं होतं.
चांगलं नियोजन, चांगलं टॉपमधलं आहे.
बरं बरं. मित्रांनो, अजून पाहू शकता असंख्य फॅन्स, बोरबाग असेल, पुणे जिल्ह्यातले असंख्य फॅन्स त्याच्या भेटीला आलेले आहेत. अजून आपण कोण बोलतंय त्यांना विचारूया प्रतिक्रिया. नाव काय तुझं मित्रा?
सार्थक आवाळे.
हां, सार्थक आवाळे.
हां, बोलावडी तिथलाच.
काय सांगशील, कुठलं गाव? बोलावडे.
हां
बरं बरं. आणि काय सांगशील, आज सुंदर फायनलला पात्र राहिला आहे.
सर, गाडीच पळाली आज.
हां
माझा आवडता बैल म्हणजे जेव्हापासून क्षेत्र बघतोय दुसरा बैल मला हेच झाला नाही तर गाडी म्हणजे त्याचा पळ लय आवडतो मला.
हां हां, पळले आवडतं. बरं बरं बरं.
हां,
आणि काय करतोस तू, कितवीला आहेस आता, का काम करतोय?
आत्ता 12वी झाली.
12वी झाली, आता परीक्षा दिली एकदम, रिझल्ट लागला का?
हां हां, लागला.
किती पर्सेंटेज पडले?
62%.
62. आता काय करायचं ठरवलं?
आता पुढं इंजिनिअरिंग. हां हां,
इंजिनिअरिंग, चांगले क्षेत्र निवडतोस, इंजिनिअरिंगची तुला आवड आहे. आणि हा पण नाद आहे, ते म्हणजे शिक्षण पूर्ण करत करत हा पण नाद आहे, चांगला नाद आहे.
पण हा पण नाद आहे आपला. हां
शिक्षण पूर्ण कर पहिल्यांदा आणि ह्या पण नादाला संलग्न राहा. अतिशय चांगले तुझं हे मुलाखत पाहूनच बाकीचे पण जे आत्ता सध्या कॉलेजच्या शालेय जीवनातले जे युवक आहेत ते प्रेरित होणार आहे.
हां
मित्रांनो, हा शाळा अभ्यास सगळं करून ह्या छंदाकडे वळलेला आहे. कसा वेळ द्यायचा म्हणजे छंदाकडे हे कसा करायचा? आता 12वीचे पेपर दिले तू, तर 12वीचं पेपर देत असताना कसं ह्या क्षेत्राकडे किती किती वेळ टायमिंग द्यायचा ह्या क्षेत्रासाठी?
सर, हां सर, जसा वेळ मिळेल तसा मी देतो. हां,
तसंच पहिलं प्राधान्य कुणाला द्यायचं?
पहिलं शाळा,
पहिलं शाळा आणि अभ्यासाला प्राधान्य द्यायचं आणि नंतर मग खेळाला.
मग नाद.
आणि आता शाळा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर आता कसं वाटतंय?
आता मोकळे झाले वाटते.
मोकळं झालं आणि ह्या नादाकडे पण लक्ष देत आहे.
हां हां.
म्हणजे पहिल्यांदा शाळा, त्यानंतर ना ह्या खेळाला प्राधान्य, पहिल्यांदा आपलं शिक्षण पूर्ण करा आणि शिक्षण पूर्ण केल्यानंतर एखाद्या चांगल्या ठिकाणी नोकरी, व्यवसाय किंवा जॉब करा. अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन करता येतं. आपण जर त्याची ही केले तर अजून भरपूर आहेत लोक आहेत भरपूर बोलणारी, हे पण फॅन्स आहेत. काय नाव मित्र तुझं?
साईराज थोपटे, खानापूर.
गाव कुठलं? खानापूर. कुठलं? सांगली?
नाही, बोर खानापूर आहे.
बोर खानापूर.
हो.
बरं बरं. काय सांगशील सुंदरच्या विषय असतो फायनलला पात्र?
सुंदर तर काय बॉसच आहे, बैलगाडी क्षेत्रातलं एक देव म्हणून समजलं जातं.
हां, बरं, हां हां,
मी पण मोठा फॅन आहे. आता तर बघितलं असेल फॅन किती आहेत अजून, इतकं वय झाले तरी फॅन भरपूर आहेत त्याचे.
बरं बरं बरं. फॅन त्याचे तेवढेच आहेत. तात्या बसल्यात, तात्यांच्या पलीकडे सुद्धा मित्रांनो तुम्ही गारडा बघू शकता, एवढे फॅन्स, एवढं सगळं कमवलेलं आहे.
हो, ताते पण.
तर काय सांगशील त्याविषयी?
मैत्रीतले म्हणजे जीवलग मित्र, मैत्रीतले ताते म्हणजे एकदम माणसं जवळ जवळ जवळणारे जपणारे व्यक्तिमत्व आहे.
मित्रांनो, आता तुम्ही पाहिलं तो तू पण पाहिलं असशील, एक फॅन रडत होता, काय सांगशील त्याविषयी?
आणि सुंदर आता आदत होता, आता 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 तर त्यांनी आता विश्वविक्रम केला असता 100%.
हां हां, आता आदत किंवा दुसरा पाहिजे विश्वविक्रम केले असते आणि तो करत राहणार आहे. आता आपण तात्यांकडे वळूयात. हा तात्या पण थांबलेले आहेत, तर तात्यांच्या जवळ सुद्धा तुम्ही पाहू शकता असंख्य फॅन्स आहेत, असंख्य अशी गर्दी जमलेली आणि हे सगळं कमवलेलं आहे. हे कमवलेलं जे आहे ते म्हणजे, आणि दुसरे एक फॅन्स भेटलेले आहेत आपल्याला. नाव काय तुझं? संकेत झगडे. संकेत झगडे, सासवडचा आहेस ना?
सासवड.
मित्रांनो, संकेत झगडे आणि त्याने त्या टॅटू काढलाय बा, सुंदर आणि बॉसचं. का काढलं तू टॅटू हातावरती?
प्रेमच तेवढं त्याच्यावर आहे, जीव बसलेला एक प्रकारचा.
हां, बरं बरं. आणि काय काम करता आपण?
मी पुणे मार्केट यार्डला असतो.
पुणे मार्केटला. आणि इकडे कधी येतात सुंदर बरोबर?
ज्या दिवशी मला सुट्टी असेल त्या दिवशी मैदानावर असतो.
त्यावेळेस मैदानावरती असताय. आज सुंदर फायनलला पात्र राहिला आहेस, कसं वाटतंय?
फायनल राहिला म्हणजे त्याच्याबद्दल बोलायला तेवढं कमीच आहे.
बोलाल तेवढं कमीच आहे. मित्रांनो, सुंदर फायनलला राहिलेला आहे. आणि आता आपण वळूयात तात्यांकडे. तात्यांकडे पण असंख्य तात्यांचे बंधू पण आलेत, नाना पण आहेत आणि सुंदरचे फॅन्स. जबरदस्त असं गराड आहे तात्यांच्या अवतीभोवती चाहत्यांचा, प्रेक्षकांचा, कारण की तेवढं कमवलेलं आहे आपल्या सप्त हिंदकेसरी सुंदरनं. मगाशी तुम्ही बघितलं असतं तर या ठिकाणी ज्या पद्धतीनं एखादी ग्रामसभा भरावी त्या पद्धतीनं ग्रामसभा भरली होती आणि एवढे असे फॅन्स त्या ठिकाणी जमा झाले होते. तात्या, काय सांगाल, हे सगळं एवढं प्रेम, तुम्ही बरेच दिवस झालं मैदान मिस करत होता, तुम्ही मैदानात कुठेतरी काम असायचं, शुभकार्य असायचं, हे सगळं करत असताना आज तुम्ही मैदानामध्ये आलेला आहे आणि आल्यानंतर आता बघा, मगाशी जरा थोडंसं आम्ही सुंदरकडे गेलो, सुंदरकडे ते फॅन्स आले, त्यानंतर आता इथं आलो, इथं तेवढीच गर्दी. बघा, काय सांगाल तात्या त्याच्याविषयी?
आता ही गर्दी कशी आहे आणि काय आहे हे ह्यांना विचारता का? ह्यांना विचारलं काय ते?
ह्यांना विचारलं सगळं. एक फॅन्स तर अक्षरशः भावूक झाला, रडत होता तो.
हां,
काय सांगाल त्याविषयी?
प्रेम आहे ना बैलावरती लोकांचं.
मागच्या मैदानात सुद्धा तुम्ही एक नंबर केला आणि ह्या मैदानात सुद्धा आपला सगळ्यांचा आवडता लाडका सुंदर फायनलला पात्र राहिला आहे, तर काय सांगाल?
हो, हां, हो, नशिबाने आमचं आज एक नंबर.
एक नंबर होणारच, कारण गाडी त्या वेगाने पळाली, आज सगळ्यांचं लक्षही होतं. पण हे जे प्रेम तात्या, लाखो करोड रुपये कमवणारे अनेक जण आहेत या जगामध्ये, लाखो करोड रुपये कमवून एवढं मोठं प्रेम, एवढी माया आणि एवढं सगळं माणसांमधलं जे प्रेम असतं ते लाभत नाही. तुम्ही जिथं बसला, एका झाडाच्या सावलीला बसला, त्या ठिकाणीच ग्रामसभा भरावी किंवा एखादी मिटिंग मोठी भरावी अशा पद्धतीनं सगळे तुमचे चाहता वर्ग सुद्धा बसला होता. काय सांगाल?
काय आलं की ह्या बोरबागामध्ये मी गेले 20 वर्ष झाले इथं वास्तव्याला आहे आणि या लोकांचं प्रेम आहे आपल्यावरती, म्हणजे माझ्यावर असेल किंवा बैलावर असेल किंवा आमच्या फॅमिलीवरती.
हां,
सगळ्यांवरती त्याचं प्रेम असल्यामुळे प्रेमाखातीर सगळी लोकं येतात किंवा सगळी मित्रमंडळी येतात. ही आमची बारकी बारकी कार्यकर्ते ती बैलावरती प्रेम किंवा सुंदर म्हणलं की त्यांचं सकाळपासून अनाना पाण्याची हिंडत येत.
बरोबर आहे.
हां,
आणि तात्या, मागच्या वर्षापूर्वी याच ठिकाणी मथुरानी सुंदर पळाला होता. मागच्या वर्षीसुद्धा तुम्हाला हे मैदान लकी राहिलं होतं आणि या वर्षी राहिलं होतं.
फायनलला होतं, राहिलं होतं फायनल.
मागच्या मैदानातला एक नंबरचा मान तुम्ही पटकावला होता. घरची गाडी पळाली होती वजीर आणि सोन्याची. तर वजीर आणि सोन्याची गाडी पळाल्यानंतर काय सांगाल तुम्ही? त्या दिवशी पंढरपूरला होता, पंढरपूरच्या विठुरायाचे दर्शन घ्यायला गेला होता, एकादश होती, तर त्यावेळेसचा आनंद कसा होता? तुम्ही पांडुरंगाच्या गाभाऱ्यामध्ये दर्शन घेत होता आणि इकडे बैलाने एक नंबर केला.
तर त्या दिवसचा विषयच असा झाला की नेमकं मी इथं नव्हतो आणि मी नसताना सगळ्या पोरांनी नियोजन केलं आणि बैलांनी एक नंबर केला. म्हणजे मालक नसताना सुद्धा बैल एक नंबर करतात किंवा पोरांकडं नियोजन दिलं, पोरं एक प्रेमाच्या पलीकडे जाऊन किंवा जीवाच्या पलीकडे जाऊन काळजीपूर्वक सगळं करतात. त्याच्यामुळे एक नंबर केला बैलांनी आणि बैलालाही वाटलं असेल की चला बाबा मालक नाही तर आपण पोरांकरता एक नंबर करावा.
एक नंबर करावा म्हणून. बरं बरं. आणि आजचा वेगळाच आनंद असणार आहे मित्रांनो, कारण की आज सुंदर असं मैदान वेताळ केसरी संपन्न होतं आहे वेताळ पेटकरांचं, आणि अतिशय सुंदर असा प्रतिसाद दिला. निसर्ग राजाने सुद्धा साथ दिली, कारण की आज निसर्ग गार्डनचा सुंदर पळणार होता. आणि दादा, तात्या काय सांगाल, ही लाडकी कोण आहे बारकी छोटी?
ही लाडकी आमची गावड्यातली माझ्या मित्राची नात आहे.
हां, काय नाव आहे तुझं?
नाव काय वाटतं तुझं? वय वय.
वैदेही. बरं, तुम्हाला भेटायला आहे.
ती शर्यत बघायला आले आणि ती इथं मला बघितल्यावर ती माझ्यापाशी आली.
हां,
तिचे पप्पा दोघं जण आलेले आहेत.
बरं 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 बरं, दोघं जण आलेले आहेत. मित्रांनो, आपण पाहिलं की अतिशय सुंदर असं आज मैदान संपन्न होतं आहे बोरमध्ये वेताळ केसरी आणि आपला सगळ्यांचा आवडता लाडका, ज्याचा बॉस म्हणून ज्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे, तो सप्त हिंदकेसरी सुंदर आज फायनलला पात्र राहिलेला आहे. असंख्य फॅन्स प्रेक्षक या भागातले त्याला बघायला आलेले आहेत. आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक नाना आहेत. नानांकडे बोलूयात. नाना, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे नाना?
आनंद गगनात मावणार नाही एवढा आनंद आहे का तर एवढं.
हां, मागच्या मैदानात सुद्धा तुम्ही खूप आनंदित झाला होता. वजीर आणि सोन्या एक नंबरचे मानकरी राहिले होते.
नाही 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 नाही, बैल ते पण दोन्ही छान पळाली होती. आज काय थोडं मिसगाईड झालं, नाहीतर आज पण ते गाडी बसली असती.
गाडी बसली असती. हार जीत चलती चलती रहते.
थोडंसं हारजीत असते, हारजीत असतेच.
हां,
चला चला, दुसरा त्या दिवशी जसं सुंदर गट ते हे झालं होतं, हा गटाला मार खाला होता तर.
त्या दिवशी निघाला सुंदर पळायला. त्या दिवशी मोठ्या भावाचा वाढदिवस छोट्या भावाने साजरा केला.
हा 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 नाही नाही,
मोठ्या भावाला
आता मोठं
त्याला रिटर्न गिफ्ट देणार आहे, रिटर्न बर्थडेचं गिफ्ट असणार आहे.
चालतं, चालतं.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही जी गर्दी आहे, ही जी गर्दी चालली ती लाडक्या सप्त हिंदकेसरी सुंदरच्या पाठीमागे लागली चाललेली आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता किती पब्लिक आहे. हे कमवलेलं आहे लाडक्या सप्त हिंद केसरी सुंदरनं. तात्यांवरचं प्रेम असेल, त्यांच्या लाडक्या सुंदरवरचं प्रेम असेल, तर मी तुम्हाला दाखवू शकतो बघा किती गर्दी आहे. चला मित्रांनो, शेवत्या सुंदर फॅन्सच्या प्रतिक्रिया. अर्ध पब्लिक मैदानात तिकडेच आहे, बरोबर आहे.